काँग्रेसच्या हिंगोली विधानसभा कार्याध्यक्षपदी सुरभी अमित कळासरे यांची निवड. तालुक्यातील कनेरगाव गावच्या ग्रामपंचायत सदस्य असलेल्या ॲडव्होकेट सुरभी अमित कळासरे भिसे यांची काँग्रेस पक्षाच्या हिंगोली विधानसभा कार्याध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. ही निवड काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई यांच्या आदेशाने व माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवडीचे पत्र देऊन करण्यात आली. ही निवड झाल्याबद्दल कल्पनाताई भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी त्यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, बापूराव पाटील, एकनाथ शिंदे, नामदेवराव पवार, नामदेवराव जाधव, गजानन डांगे, शिवाजी जगताप, दीपक गुठ्ठे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी गोपाल मस्के.